दादा, विधान दादा, विधानसभेच्या निवडणुकीत आपला विजय जो आहे तो आता जवळपास निश्चित झालेला आहे.
इकडे बोलवते ना, एक एक.
काय पहिली प्रतिक्रिया आहे नेमकं, आता काय सांगाल?
काय भावना?
मतदार भगिनी आणि बंधूंचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. गेले अडीच वर्ष महायुती सरकारने धाराशिव जिल्ह्यावरला वरती जो न्याय केला, जो न्याय आपल्याला दिला, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विकास कामांना गती दिली, मंजुरी दिली, चालना दिली, पैसे दिले आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या चेहरामोहरा बदलणार आहे. होत असलेल्या या कामांवरती आणि महा घेतलेले जे प्रचंड लोककल्याणकारी निर्णय होते त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून मतदार भगिनीने बांधवांनी जो पूर्ण विश्वास ठेवला आमच्यावरती, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व आमचे नेते कार्यकर्ते महायुतीचे, त्यांनी जे अतिशय ताकदीने हा पूर्ण इलेक्शनचा लढा, ही प्रक्रिया पूर्ण जी अतिशय उत्कृष्टपणे राबवली, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
दादा, लोकसभेची बावन्न हजार लीड तीस हजाराच्या लीडकडे कूच करताय, काय भावना आहेत?
बावन्न हजार आणि तो जो लोकसभेचा विषय आहे तो खरं तर वेगळे सगळे संदर्भ होते आणि दुर्दैवाने जे काही फॉल्स नॅरेटिव्ह, जे काही खोटं सांगितलं गेलं त्याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला आणि मतदार जे आहेत ते परत परत अशा खोट्या चुकीच्या गोष्टींवरती विश्वास ठेवत नाही, हे आजच्या निकालामधनं जाहीर होतंय, स्पष्ट होतंय. आणि जे काम करणारे लोक आहेत, जे खरोखर जनतेसाठी वेळ देतात, त्यांच्या पाठीमागे जनता उभी आहे, हे परत एकदा स्पष्ट झालंय.
आज आई भवानीने आणि या मतदारसंघातील माता भगिनी, वडीलधारी तरुणांनी उत्स्फूर्त असा आशीर्वाद दादांना दिलेला आहे. ऐतिहासिक विजयाच्या दिशेने आपले दादा अ, तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार आहेत. आई भवानीचा आणि सर्व मायबाप जनतेचा मी मनापासून आभारी आहे.
दादा, विजयाचे विजयाकडे घोडदौड चालू आहे, विजयाचं श्रेय कोणाला देता आपण?
श्रेय हे जनतेचं आहे. जीवाभावाचे जे दादांचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आपलं जीव हे दादांसाठी पंधरा वीस दिवस पूर्ण पणाला लावून कार्यकर्त्यांचा हा मोठा विजय आहे आणि आई भवानीचा आशीर्वाद दादांच्या पाठीशी असल्यामुळे मोठा असा विजय आपल्याला मिळणार आहे.
दादा, जिल्ह्यातून महायुतीचं एकच सीट वरती येते, वरती महायुती सत्ता बसते, जिल्ह्याला जिल्ह्याकडून काय अपेक्षा आहे?
नाही, जिल्ह्यानी प्रचंड आशीर्वाद दादांना दिलाय, आई भवानीनं आशीर्वाद दिलेला आहे आणि मला खात्री आहे की ह्याच्या पुढं पण आई भवानी खूप मोठा आशीर्वाद दादांना निश्चितपणे देतील.